शैक्षणिक सुविधांचा अभाव आणि अपुऱ्या शिक्षक संख्येमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला राष्ट्रीय वैद्यकीय परिषदेने दिल्ली येथून 12 लाखांचा दंड केलाय. शिंदे फडणवीस सरकारने दुर्लक्ष केल्यामुळे आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता व जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या नाकर्तेपणामुळे हा दंड करण्यात आलेला आहे. त्यामुळे शिंदे फडणवीस सरकार, अधिष्ठाता व जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आज सकाळी सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय ओरस येथे ठाकरे शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्गचे अधिष्ठाता मनोज जोशी यांनी स्पष्ट केले की याबाबत प्रशासन स्तरावरती माहिती घेऊन त्याचा पाठपुरावा सुरू आहे. तसेच पुरेशी टेक्निकल टीम भरण्याबाबत प्रशासनाकडे मागणी देखील करण्यात आलेली आहे.
खरं तर या आंदोलनामध्ये लोकांची 3 वर्षापूर्वी शासकीय मेडिकल कॉलेज उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदार विनायक राऊत यांच्या प्रयत्न या ठिकाणी मंजूर झालं होतं आणि त्यासाठी तेव्हापासून खरं तर हे 20 एकर जागा आम्ही त्यांना हस्तांतरण केली, त्यासाठी निविदा बांधकामासाठी त्याचं एस्टिमेट केलं, हे सगळं झालं. परंतु आजही या ह्याची वर्क ऑर्डर काही कारणामुळे, आर्थिक कारणामुळे वर्क ऑर्डर दिली नाही, ही वस्तुस्थिती या ठिकाणी झाली. त्याचबरोबर बायोमेट्रिक पद्धतीने डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध नसतात म्हणून दिल्लीच्या संस्थेने त्यांना 12 लाखाचा दंड या ठिकाणी आयुर्वेद संस्थेने हे केलेला आहे आणि तो आज त्यांनी मान्य केला. येणाऱ्या सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही या दोघांची बैठक लावणार आहोत आणि या ठिकाणी जर ही सुधारणा नाही झाली तर शिवसेनेच्या वतीने आंदोलन करणार आहोत.
महाविद्यालयासमोर आमदार श्री वैभवजी नाईक यांच्यामार्फत व शिवसेना uddhav thackeray गट यांच्यामार्फत आंदोलन करण्यात आलेले आहे. त्यांचे मुख्य आक्षेप होते की या महाविद्यालयास राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगामार्फत 12 लाखाचा दंड लावण्यात आलेला आहे. तो दंड कशाकरता लावण्यात आलेला आहे याबद्दल त्यांनी विचारणा केली. तसेच या महाविद्यालयामार्फत पुरविल्या जाणाऱ्या विविध रुग्णसेवा याची सक्षमता नसल्याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. कर्मचारी संख्या इथे कमी आहे ही बाब खरी आहे आणि टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल स्टाफ भरण्याबाबत शासन स्तरावरनं प्रक्रिया वारंवार चालू आहे. या महाविद्यालयामार्फत तसेच आमच्या आयुक्त व संचालक स्तरावरनं देखील MPSCकडे याबाबत सतत पाठपुरावा केला जातो की तांत्रिक मनुष्यबळ तातडीने त्यांनी उपलब्ध करून द्यावं आणि महाविद्यालयाच्या बांधकामाबाबतचे जे काही त्यांचे आक्षेप आहेत तर ते PWD स्तरावरचा विषय असल्यामुळे त्याबाबतची अधिकची माहिती PWD विभागाकडून घेतल्यास सोयीचे होईल.